नमस्ते बालमित्रांनो, तुम्हाला तुमची आजी गोष्ट सांगते हो की नाही? गोष्टी आवडतात ना तुम्हाला? मग मला सांगा बरं, आजी कोणकोणत्या गोष्टी सांगते? अगदी बरोबर, आजी आपल्याला दररोज झोपताना काही गोष्टी सांगते. सशाची गोष्ट सांगते, कासवाची गोष्ट सांगते, रामकृष्णांच्या गोष्टी सांगते, वीर पुरुषांच्या गोष्टी सांगते, कधी कधी भूतांच्या गोष्टी सुद्धा आजी सांगते. तुम्हा सगळ्यांना गोष्टी फार आवडतात ना? तर आज मी तुम्हाला अशीच एक गोष्ट सांगणार आहे. आपल्या गोष्टीचं नाव आहे शेरास सव्वा शेर. एकदा एक नाना काका होते आणि हे नाना काका त्यांच्या हातातली ही घुंगर काठी आपटत आपटत ते शेताच्या बांधावरून फिरत होते. शेताच्या बांधावरून फिरत असताना ही डोलणारी सुंदर शेती पाहून नाना काका आनंदाने डोलत होते. हिरवीगार सुंदर अशी शेती पाहून, भाताचं शेत पाहून नाना काका खूप खुश होते आणि नाना काका ही शेती पाहून डोलत होते. निब्बर सुंदर असं सोन्यासारखं पिवळं भाताचं पीक तयार झालेलं होतं. नंतर नाना काकांनी असा विचार केला की किती छान पीक आलंय. नाना काका खूप खुश झाले. नाना काका स्वप्न पाहू लागले की हे पीक मी कापणार. हे पीक कापल्यानंतर मग त्या पिकाची कापणी करणार. तुम्ही भाताचं शेत पाहिले ना मुलांना? तर अगोदर भाताचं पीक काढायला आल्यानंतर काय करतात? भाताची अगोदर कापणी करतात. मग कापल्यानंतर त्या ज्या ओंब्या असतात त्या वाळवायला ठेवतात पेंडी बांधून. पेंडी बांधून वाळवून ठेवल्यानंतर मग त्या वाळलेल्या ज्या पेंढ्या असतात त्याची झोडणी करतात एका दगडावरती टाकून, आणि मग ती झोडणी झाल्यानंतर ती पेंढी त्या दगडावरती आपटली जाते, त्यातून गहू गहू बाजूला निघतात. आता जो गहू असतो तर त्याच्यामध्ये काही कचरा पण असतो. मग तो कचरा बाजूला काढण्यासाठी काय केलं जातं? अगदी बरोबर, आपण तो गहू उफणतो.
मग पहा, नाना काकाही स्वप्न पाहू लागले की मी हे सुंदर असं पिवळं धमुक जे माझं भाताचं पीक आलेलं आहे, पिवळं भाताचं पीक आलेलं आहे, ते मी का त्याची कापणी करणार. यावर्षी मला खूप पीक मिळणार आहे, यावर्षी खूप धान्य धान्याचं उत्पादन मिळणार आहे. मग आम्ही हे गव्हाची कापणी करणार, त्यानंतर त्या गव्हाची मळणी करणार, नंतर त्या गव्हाची उफणणी करणार आणि उफणणी केल्यानंतर सुंदर असं चांगले गहू आपल्याला मिळणार आणि वर्षभराची बेगमी, बेगमी म्हणजे साठा, वर्षभर पुरेल एवढा धान्याचा साठा आपल्याला मिळेल असा विचार नाना काकांच्या मनात येत होता. नाना काका असं म्हणत होते की यावर्षी निसर्गाने करुणा केली. करुणा म्हणजे दया. भातं पिकून पिवळी झालेली आहेत, निसर्गाने करुणा केली, भातं पिकून पिवळी झाली असं गाणं गुणगुणत नाना काका माळावरच्या शेतापाशी थांबले. नाना काका माळावरच्या शेतापाशी थांबले आणि एका बाजूलाच जाऊन पाहतात तर काय की सगळ्या लोंब्या आडव्या पडलेल्या होत्या. नाना काका खूप नाराज झाले. उंदीर काका त्या भाताच्या शेतावर कोपले होते. आता कोपणे म्हणजे काय तर रागावणे. मग आपल्याला जर राग आला तर आपण काय करतो बरं? घरातल्या वस्तू फेकून देता की नाही तुम्ही? राग आला तर चिडचिड करता. तसे नाना काकांच्या या शेतावरती हे उंदीर काका कोपले होते, म्हणजे रागावले होते. आणि नाना काकांच्या ह्या शेताची सगळी उंदीर काकांनी धुळधाण करून टाकली होती आणि त्यामुळं सगळ्या लोंब्या आडव्या पडल्या होत्या. शेताची नासाडी चालू होती. मग नाना काकांनी विचार केला की काय करावं बरं. नाना काका खूप दुःखी झाले आणि काय करावं बरं, काय करावं यांना. मग त्यांनी काय केलं, उंदीर मारण्यासाठी खूप सारे उपाय केले, परंतु उंदीर काही मेले नाहीत. मग त्यांना एक युक्ती सुचली. आता आपण पाहूयात नाना काकांना काय युक्ती सुचली. हे पहा, नाना काकांनी काय केलं, त्यांच्या शेतामध्ये आले आणि एक खड्डा खोदला. इथं तुम्हाला चित्रात दिसतोय ना, असा एक गोल खड्डा नाना काकांनी खोदला. मोठा खड्डा खोदला आणि त्याच्यावरती एक पत्र्याचं मोठं पिंप ठेवलं. त्या पिंपामध्ये काही पाणी ओतलं त्यांनी.
आणि अर्ध्या पिंपात पाणी ओतलं. त्यावरती त्या खड्ड्यावरती एक तर्फेसारखी लांब अशी एक फळी घेतली आणि ती फळी त्या पिंपावरती ठेवली. तुम्हाला दिसतंय ना इथे? पहा, नाना काकांनी असा खड्डा खोदला. या खड्ड्यावरती एक खड्ड्यात पाणी टाकलं आणि त्यावर एक फळी ठेवली. फळी ठेवल्यानंतर त्यावर फळीच्या टोकावर त्यांनी काही भजी ठेवली, तळलेली भजी ठेवली. आता अंधार पडला होता, सगळीकडे सामसूम झालं होतं. आणि मग नाना काका शेतावरून त्यांच्या घरी आले. वा, किती सुंदर वास सुटलाय. आजूबाजूचे रात्र झाल्यावर उंदीर बाहेर निघाले आणि एकमेकांना ते म्हणत होते, वा वा वा, अरे अरे कुठून येतो रे इतका सुंदर वास, वा वा वा, मस्त खमंग वास सुटलाय बर का. मग काय करूयात आपण, कुठेतरी दिसतायत बर का. या ओंब्या खाण्यापेक्षा ना छान छान भज्यांचा वास येतोय, आपण ती भजीच खाऊयात. मग इथे त्यांनी शोधले, काही उंदीर इकडे उड्या मारल्या, काही उंदरांनी इकडे उड्या मारल्या, काही उंदरांनी इकडे उड्या मारल्या, त्यांना कुठे काही सापडेना. तेवढ्यात एक उंदीर मामा गेला त्या खड्ड्याजवळ आणि तिथे त्याला भजी दिसली. तो म्हटला, ए उंदरांनो, अरे ए भावांनो, इकडे या इकडे या, चला इकडे भजी येत, इकडे भजी येत. सगळे उंदीर खुश झाले, वा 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 वा, आपल्याला आज तर मेजवानीच मिळाली. आणि सगळे जण आले, इकडे नाचायलाच लागले आनंदाने. आणि नाचता नाचता उंदीर मामा सगळ्या जणांनी की तुम्ही किती खुश होता. आणि सगळे जण अगदी त्या भज्याच्या किंवा जी भेळ आणलेली असेल त्या भेळीवरती तुम्ही तुटून पडता. अगदी तसेच हे उंदीर मामा फार खुश झाले आणि सगळेजण एकदम टुणकन उड्या मारून गेले त्या पट्टे त्या फळीवरती. फळीवर टुणकन टुणकन उड्या मारत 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 गेले. मला खायचे मला खायचे मला खायचे असं करत सगळे भजी पडले आणि उंदीर मामा पण त्या सगळ्या पिंपात पडले.
आता दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. नाना काका रात्रभर विचार करत होते की उंदरांनी भजी खाल्ली असतील का, उंदरं मेली असतील का? मग नाना काकांनी केलेली युक्ती सफल झाली की नाही, उंदीर मेले की नाही, ही नाना काकांना काळजीच होती. नाना काका आपले सकाळी सकाळीच पहाटे उठले आणि सकाळी सकाळी उठून नाना काका आले बरं का शेतात. वा वा वा, सगळे उंदीर मेले, आपली युक्ती सफल झाली. नाना काकांना खूप समाधान वाटलं. नाना काकांना समाधान का वाटलं? आपली युक्ती सफल झाली. आता हे उंदीर काही आपल्या शेताला त्रास देणार नाहीत. मग नाना काका म्हटले, आता राहिलेली उंदरं सुद्धा आपण मारून टाकायची आणि मग आपलं शेत, आपल्या शेताचं नुकसान होणार नाही. नाना काकांनी परत दुसऱ्या दिवशी नाना काका पिंपाजवळ आले. आता नाना काकांनी दुसऱ्या दिवशी सुद्धा पुन्हा पिंपावरती त्या फळीवर भजी ठेवली आणि पुन्हा अंधार पडल्यावर नाना काका परत दुसऱ्या दिवशी घरी गेले. आता नाना काका आज मात्र निवांत झोपले होते. नाना काकांना असं वाटलं, काल जशी भजी फस्त केली तशी आज सुद्धा उंदरं भजी फस्त करणार आणि मग आपल्याला सुंदर भाताचं पीक मिळणार. आता पहा, दुसऱ्या दिवशी नाना काकांनी ठेवलेली ही भजी पाहून जे राहिलेले उंदीर होते, आता काल मात्र जास्त उंदरांनी उड्या मारल्या होत्या आणि ते पाण्यात पडले होते. आज पुन्हा काही राहिलेले उंदीर आले आणि ते उंदीर येऊन म्हणतायत, अरे अरे किती सुंदर खमंग वास सुटलाय. पण त्यांनी काल पाहिलं होतं आपले काही बांधव पाण्यामध्ये पडून ते मरून गेले होते. मग उंदरांनी, उंदीर काही हुशार होते, उंदरांनी एक युक्ती केली. तर हे का बरं उंदीर मेले असतील? मग तेवढ्यात एक उंदीर हुशार होता. त्यांच्यातला एक उंदीर म्हणाला, हे बघा भावांनो, काल सगळेजण गेले, त्याच्यावरती उडी मारली फळीवर आणि म्हणून सगळेजण त्या पिंपात पडून मेले. आज आपण असं करायचं नाही. आज आपण एक युक्ती करायची. आपण एकेकाने जायचं, एक एक भजी घेऊन यायचं आणि बाजूला आणून खायची. मग अशा प्रकारे एक उंदीर चढला फळीवर, टुन्नक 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 उड्या मारत उंदीर आला भजाजवळ. उंदराने घेतली भजे हातात आणि उंदीर मामा परत ते भजे घेऊन टुन्नक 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 उड्या मारत मारत खाली गेला. पुन्हा आला दुसरा उंदीर मामा. दुसऱ्या उंदीर मामाने पुन्हा घेतले दुसरे भजे आणि बाजूला जाऊन खाऊन घेतले. पुन्हा आला तिसरा उंदीर मामा आणि त्यानेही अशा प्रकारे सगळे भजे त्यांनी एक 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 जाऊन ते भजे बाजूला आणून खाऊन घेतले. आणि नाना काकांची युक्ती, जी नाना काकांची युक्ती पहिल्या दिवशी सफल झाली होती, ती दुसऱ्या दिवशी सफल झाली का मुलांना? नाही. मग आता दुसऱ्या दिवशी नाना काका आज मात्र निवांत झोपले होते. आज सकाळपर्यंत झोपले होते. नाना काका सकाळी सकाळी उठले, फार खुश होते की ना उंदरांनी आजही आपल्याला पिंप भरून उंदीर मेलेले असणार. आणि मग असं म्हणत उंदीर काका उंदीर पाहण्यासाठी नाना काका पुन्हा एकदा शेतावर आले. आता नाना काका शेतावर आल्यानंतर त्यांनी पाहिलं की नाना काका एका झाडाच्या आडोशाला लपून पाहत होते. अरे, एकही उंदीर नाही. मग नाना काका ना असं वाटलं की काय झालं, उंदीर कुठे गेले? तर उंदरांनी काय युक्ती केली होती मुलांना, एक एक भजी घेऊन एक एक खाल्ले होते. आणि असं करून सगळी उंदरांनी एक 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 करून जेवढी नाना काकांनी भजी ठेवली होती ना, ती सगळी भजी उंदरांनी फस्त केली होती. आणि पुढच्या मोहिमेवर ते कूच झाले होते. कूच होणे म्हणजे ते पुढच्या मोहिमेवरती गेले होते, निघून गेले होते. कूच होणे म्हणजे निघून जाणे. आणि हे सगळं उंदरांनी, उंदीर तर आपल्यापेक्षा हुशार निघाले असं म्हण पाहून, उंदरांची युक्ती पाहून नाना काकांनी घेतला आपल्या कपाळावर हात मारून. म्हणजेच काय की नाना काकांना त्यांच्यापेक्षाही हुशार उंदीर, चतुर उंदीर भेटले. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर त्यापेक्षाही हुशार व्यक्ती भेटली, आपल्यापेक्षाही हुशार व्यक्ती भेटली की त्याला म्हणतात शेरास सव्वा शेर. तर आता आपण पीपीटीच्या माध्यमातून पुढचा पाठ पाहूया. पहा मुलांनो, आपल्या पाठाचं नाव आहे शेरास सव्वा शेर, घटक नववा.
सांगितलेली जी गोष्ट आहे ती तुम्ही लक्षपूर्वक ऐकायची आहे आणि त्यानंतर मला त्याची उत्तरे सांगायची आहेत मी विचारलेल्या प्रश्नांची. हे आहेत नाना काका. नाना काका घुंगर काठी आपटत आपटत शेताच्या बांधावरून फिरत होते. ही वाऱ्यावर डोलणारी सुंदर शेती पाहून नाना काका खूप खुश झाले होते, आनंदात झाले होते, आनंदी झाले होते. हे निबर सुंदर असं सोन्यासारखं पिवळं भाताचं पीक आलेलं होतं आणि हे सुंदर असं पिवळं धमक असं भाताचं शेत पाहून नाना काकांना असा विचार आला की यावर्षी आपल्याला खूप सारं धान्य मिळणार आहे. मग नाना काकांनी मनात विचार केला की यावर्षी आपण एवढं सुंदर असं हे भाताचं पीक आहे, या भाताच्या पिकाची आपण कापणी करूयात. कापणी झाल्यानंतर त्याची झोडणी करूयात आणि झोडणी झाल्यानंतर हे पीक आपण चांगली त्याची उफणणी करूयात आणि सुंदर असा स्वच्छ गहू आपल्याला मिळेल आणि या गव्हाची आपण पोती भरून पोत्यांची रास लावूयात, पोत्यांची थप्पी लावूयात आणि मग आपल्याला वर्षभर पुरेल, वर्षभराची बेगमी आपल्याला मिळेल. बेगमी म्हणजे साठा, म्हणजे वर्षभर पुरेल एवढ्या धान्याचा साठा आपल्याला मिळेल. पहा आता मुलांना दुसऱ्या चित्रामध्ये. आणि परंतु एवढं सुंदर असं भाताचं शेत पाहून हे उंदीर मामा जे आहेत ते मात्र नाना काकांच्या शेतावरती कोपले होते, म्हणजे ते रागावले होते. ते म्हटले, वा वा वा, किती छान आपल्याला आता भाता भात खायला मिळणार, किती सुंदर आपल्याला गहू खायला मिळणार आहे. हे दाणे भरलेल्या ह्या ज्या लोंब्या आहेत ह्या पहा बाजूला पडलेल्या आहेत. आता सगळं गव्हाच्या शेताची त्या जे नाना काकाचं शेत होतं ते भाताच्या शेताची नाना काकांनी त्या उंदरांनी काय केलं होतं, नासाडी करून टाकली होती आणि त्या दाणे भरलेल्या लोंब्या ज्या आहेत त्या आडव्या पडल्या होत्या. मग नाना काकांच्या डोक्यात एक युक्ती आली. नाना काका म्हटले, काय करावं बरं? तर मग त्यांना एक प्रयोग सुचला. नाना काकांच्या डोक्यात आली एक युक्ती. आता काय युक्ती केली पहा नाना काकांनी. तिथे एक खड्डा खणला. या खड्ड्यावरती त्यांनी एक मोठं असं पिंप ठेवलं. तुम्हाला चित्रात दिसतंय ना मुलांनो, असं पिंप ठेवलं आणि त्याच्यावरती एक हलकी अशी फळी ठेवली.
आता पुढे काय करतायत नाना काका आपण पाहूया. मग काही भजी त्यांनी या फळीवरती आणून ठेवली. हे पहा, इथं इथं भजी ठेवलेली आहेत. आणि नाना काका शेतावरून घरी गेले. अंधार पडला. नाना काका शेतावरून घरी आले. सगळीकडे सामसूम झाली. सगळीकडे रात्री सामसूम झाल्यानंतर उंदरांची टोळी निघाली बाहेर. उंदीर हा निशाचर प्राणी आहे, रात्रीचा बाहेर निघतो, माहिती ना मुलांना तुम्हाला. चला चला चला, आता नाना काकांच्या भाताचं शेत आपण फस्त करून टाकू असा विचार करून उंदीर बाहेर निघाले. शेतावर आले. दररोजच्या पेक्षा आज जरा वेगळाच वास येत होता. वा वा वा, किती सुंदर सुगंध असा घमघमाट सुटलेला आहे, खमंग अशा भज्यांचा वास येत आहे. आणि नाना काकांची नाना काकांनी ठेवलेली भजी पाहून उंदीर खुश झाले. हे पहा, इथं चित्रात तुम्हाला दिसतायत ना किती सारे उंदीर आहेत. आता हे सगळे उंदीर टुन्नक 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 उड्या मारत इथे पुढे आले आणि सगळे भजे त्यांनी खाणार, फस्त करणार म्हणून सगळे उंदीर एकदम असे आले. सगळेजण एकदाच एकदाच आले आणि इथे झाले, इथं जड झाले इकडच्या बाजूला आणि सगळे उंदीर पाण्यात पडले. पहा, इथं तुम्हाला पाण्यात दिसते की नाही उंदीर पडले, भजेही पडले आणि उंदीरही पडले आणि सगळे बुडून मरून गेले. आता सकाळी नाना काका मात्र उत्सुक होते. नाना काका अधीरतेने पिंपापाशी आले आणि एका झाडाच्या आडोशाला ते लपून बसले होते आणि असे डोकावून पाहत होते. आपली युक्ती सफल झालेली पाहून नाना काका खूप खुश झाले, त्यांना खूप आनंद झाला. नाना काकांना का बरं खुश झाले तर आपली युक्ती सफल झाली म्हणून नाना काका खुश झाले आणि त्यांना समाधान वाटलं. दुसऱ्या दिवशी नाना काका पुन्हा पिंपाजवळ गेले, पुन्हा तीच युक्ती केली, भजे ठेवले. नाना काका घरी आले. सगळीकडे सामसूम झाली होती रात्रीचं. आज सुद्धा जे राहिलेले उंदीर होते, काल काही मरले मरून गेले होते आणि आज काही उंदीर राहिले होते, त्या उंदरांची टोळी पुन्हा रात्री बाहेर पडली.
नाना काका शेतावर आले, परंतु भजी फस्त केलेली होती, पिंपामध्ये मात्र एकही उंदीर नाही. नाना काका ना असं वाटलं की काल तर सगळे उंदीर मरून पडले होते, आज काय झालं? त्यांच्यापैकी चार पाच उंदीर रात्री पिंपाच्या फळीच्या टोकावर बसले. इकडच्या बाजूला काही उंदीर बसले, चार पाच उंदीर बा इथं, हे चार पाच उंदीर इथं येऊन बसले आणि त्यातला एक उंदीर हा पुढे गेला. त्यातला एक उंदीर म्हणाला, आपण एक युक्ती करूया, एक एक भजे घेऊन घेऊन येऊया. मग एक भजे एक उंदराने आणले, दुसरे भजे दुसऱ्या उंदराने आणले. असं करत करत सगळे भजे उंदरांनी बाजूला आणून फस्त केले. आणि शेरात सव्वा शेर भेटलेल्या त्या चतुर उंदरांची युक्ती पाहून नाना काकांनी मात्र आपल्या कपाळावर हात मारून घेतला. नाना काकांना असं वाटलं, माझ्यापेक्षाही हुशार उंदीर मला भेटले, आणि म्हणून नाना काकांनी कपाळावर हात मारून घेतला. तर या गोष्टीचं तात्पर्य आहे शेरास सव्वा शेर, म्हणजे एखाद्याला आपल्यापेक्षाही हुशार दुसरा भेटणे, त्याला म्हणतात शेरास सव्वा शेर. आणि मुलांनो, शेरास सव्वा शेर ही म्हण आहे. तुम्ही आता दहा म्हणी लिहून आणायच्या आहेत आणि या पाठाचं वाचन करायचं आहे. धन्यवाद.